नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत डाळिंबामध्ये होणाऱ्या फुलगळीबद्दल आणि सेटिंगबद्दल. जर बघितलं तर डाळिंबातच नाही तर सगळ्याच प्रकारच्या पिकांमध्ये ह्या वातावरणामध्ये फुलगळ आणि सेटिंगचा फार मोठा प्रॉब्लेम असतो. आणि डाळिंब जर बघितलं तर वाईल्ड क्रॉप आहे, जंगली झाडामध्ये येतं आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्या वातावरणामध्ये खूप स्ट्रेस येतो, अजैविक ताण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतो. ह्या अजैविक ताणामध्ये काय होतं, झाडाला न्यूट्रिएंट प्रॉपर प्रमाणामध्ये जर मिळाले नाही तर झाडामध्ये सेटिंग प्रॉपर होत नाही, फुलगळ फार मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि अल्टिमेटली आपल्या उत्पादनामध्ये खूप ऱ्हास होतो. आपल्या उत्पादनामध्ये जिथं उत्पादन आपलं वाढायला पाहिजे तिथं उत्पादन आपलं कमी कमी होत जातं. सो त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पावसाळ्यामध्ये जर पाऊस जेव्हा पडत असतो सारखा त्यावेळेस आपल्या वातावरणामध्ये आपल्या हवेमध्ये नत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असतं आणि जेव्हा हे नत्र वाढतं, नत्र वाढल्यानंतर झाड ॲटोमॅटिकली ते नत्र घेतं आणि स्वतःची वाढ करतं. जर एक्स्ट्राचं नत्र झालं तर तिथंही आपली फुलगळ होती. आणि त्यावेळेस काय होतं की जेव्हा तुम्ही बघितलं असेल, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या फुलामध्ये पाणी साठून राहतं. ते पाणी साठून राहिल्यामुळं तिथे एक ॲब्सेशन लेअर तयार होतो आणि त्या ॲब्सेशन लेअर म्हणजे काय असतं, तिथं होणारी आपल्या बुरशीची, जीवाणूची, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पॅथोजन्स असतात त्या पॅथोजन्सची, मायक्रो ऑर्गॅनिझम्सची तिथं वाढ होते. जिथं आर्द्रता मिळते, जिथं टेम्परेचर तुमचं कमी होतं, जिथं ह्युमिडिटी तुमची वाढते, तिथं काय होतं, सगळ्या प्रकारचे जे काही रोग आहेत त्यांना यायला ते क्लायमॅटिक कंडिशन्स खूप चांगल्या आणि खूप अनुकूल वातावरण तिथं तयार होतं. ह्या अनुकूल वातावरणामध्ये मग होतं काय की इथं जिथं आपल्याला आपलं झाड स्वतःचं अन्न स्वतःसाठी फुलधारणा फळधारणा जास्तीत जास्त व्हावं म्हणून तो करत असतो आणि एकीकडे काय होतं की तिथंही वेगवेगळ्या प्रकारचे बुरशी, रोग, मायक्रो ऑर्गॅनिझम्स काय करतात की अन्नद्रव्य ते स्वतः पण खातात आणि स्वतःची पण वाढ करतात. म्हणजे झाडाचे जे अन्नद्रव्य आहे इथं बायफर्गेट होतं, म्हणजे इथं डिवाइडलं जातं, इथं त्यांचं विभ विभाजीकरण होतं आपण म्हणूयात की जेणेकरून इथं फुलांना कळ्यांना पण अन्नद्रव्य पाहिजे आणि तेच त्याबरोबर काय होते, वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम, वेगवेगळे रोग जे आहेत ते पण ते अन्न खायला त्यांचंही कॉम्पिटिशन सुरू होतं. आणि त्यात परत काय होतं की झाड हे वातावरण व्यवस्थित नाही आहे त्यामुळे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. आता वातावरण व्यवस्थित नाही म्हणजे काय की बघा, जसं आपल्या मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की झाड जे आहे ते दोन प्रकारे अन्नद्रव्य बनवतं, एक म्हणजे पानांद्वारे आणि दुसरं म्हणजे मुळीद्वारे. आता मुळीद्वारे अन्न बनवायचं म्हटल्यानंतर इथं काय होतं की पावसामध्ये आपली मुळी काय होती, चॉकअप होऊन जाती, मुळी आपली ॲक्टिव्ह राहत नाही आणि त्याचबरोबर वरतून सूर्यप्रकाश प्रॉपर नसल्यामुळं पान आपलं स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः बनवू शकत नाहीत. झाडांची पानं म्हणजे झाडाचं स्वयंपाकघर आहे, तिथंच अन्नद्रव्य बनवलं जातं. आता अशा वेळेस काय होतं की झाडाला अतिरिक्त अन्नद्रव्याची गरज भासते. आता हे अतिरिक्त अन्नद्रव्य म्हणजे काय, तर आपलं वॉटर सोल्युबल तुम्ही देता, तर फक्त वॉटर सोल्युबल आता देऊ नका, त्याच्याबरोबर तुम्ही टॉनिक द्या, बायोस्टिम्युलंट द्या. आता फक्त वॉटर सोल्युबल का नाही द्यायचं आपल्याला, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की पाणी. आता मला सांगा, आपल्या प्रत्येक ठिकाणी जो पाण्याचा पी एच जो आहे तो पाण्याचा पी एच वाढत चालला आहे. पाण्याचा पी एच आणि ई सी हे जे दोघं जण आहेत एकमेकांना खूप संलग्न आहेत, एकमेकांना पूरक आहेत. पाण्याचा पी एच वाढला, ई सी वाढणार आहे, पाण्याचा पी एच खाली आला, ई सी खाली येणार आहे, म्हणजे हे दोघ एकमेकांना फार पूरक आहेत. मग अशा वेळेस हे वॉटर सोल्युबल जे आहे ते वाढत्या पाण्याच्या पी एचमध्ये प्रॉपर डिझॉल्व्ह होत नाहीत. जिथं मला माझ्या झाडाला जर समजा मी एकरी पाच किलो मी वॉटर सोल्युबल सोडले, मग ते पाच किलो वॉटर सोल्युबल माझी पूर्ण झाडं खात नाही, त्यातलं एक किलोच खातात, बाकीचं चार किलो जे आहे ते मातीमध्ये तसंच पडून राहतं, झाड खात नाही. मग अशा वेळेस जेव्हा आपण झाडाला एक वेगळं टॉनिक सप्लिमेंट देतो त्यावेळेस ते झाडाला बूस्ट करायला मदत करतात, झाडाला खायला मदत करतात आणि त्याच्यामुळं झाड जे आहे जेवढं त्याला पाहिजे तेवढं ते मिळाल्यामुळं तिथं आपली सेटिंग जी आहे आणि फुलगळ जी आहे ती तिथं कमी होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्याच्यामध्ये मॉलिब्डेनमचा पण वापर करणं फार इम्पॉर्टंट आहे. मॉलिब्डेनम हे एक प्रकारचं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. मॉलिब्डेनमचं काम काय असतं की नत्राचं विघटन करायचं. नत्र जे आहे नायट्रोजन अमोनिया जो आहे तो झाडाला नायट्रेटच्या फॉर्ममध्ये खायला पाहिजे, नायट्राईटच्या नाही. नायट्राईट पण हे एक विष आहे जे झाडाला आत्ता मिळतंय, आत्ता जे झाड खातंय ते नायट्राईट फॉर्म खातंय, तो नायट्राईट फॉर्म झाडासाठी चांगला नाही आहे. तो एक्सेस जो फॉर्म आहे तो फॉर्म आपल्याला डिग्रेड करायचा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला नायट्रेट झाडाला द्यायचं आहे. त्याच्यासाठी मॉलिब्डेनमचा वापर करा. मॉलिब्डेनम तुम्ही वापरा. पोटॅशियम फॉर्ममधलं मॉलिब्डेनम मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्या फॉर्ममधलं मॉलिब्डेनम तुम्ही झाडावरती स्प्रे घ्या, तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. नत्राचं विघटन होईल, जिथं तुमची फुलगळ होतीये, जिथं रॉटिंग होतीये तिथं तुमची कमी होईल. आणि जेव्हाही तुम्ही आता कुठलेही ग्रेड चालू असेल ह्या वातावरणामध्ये नायट्रोजन द्यायचा नाही, फक्त फॉस्फरस आणि पोटॅशियम द्यायचं. त्याच्यामुळं तुमचं जे झाड आहे ते सेटिंग खूप चांगलं कळेल आणि फुलगळ कमी करेल. मग झिरो बावन्न चौतीस बरोबर कुठल्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट जे आहे, मग ज्याच्यामध्ये फॅन्टॅक आहे, इसाबियन आहे, सियाप्टन आहे, बायोविटा आहे, बायोझाईम आहे, ॲम्बिशन आहे, ह्याचं काय करायचं, एकत्र दोन एम एल पर लिटर ते घ्यायचं आणि इथं तुमचं झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम पर लिटर घ्या, वरतून फवारा आणि खालून तुम्ही ड्रेंचिंगमधून पण तुम्ही देऊ शकता पाच किलो पर एकर झिरो बावन्न चौतीस आणि एक लिटर पर एकर कुठल्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट वापरा.
आणि तुमची होणारी जी फुलगळ आहे ती फुलगळ तुम्ही कमी करू शकता. तुमचं सेटिंग तिथं जास्तीत जास्त होईल. त्याचबरोबर एखादा बुरशीनाशकाचा पण स्प्रे काढणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की पावसाळ्यामध्ये पाणी साठून राहिलं की बुरशी वाढत राहते. त्याच्यामुळं कुठल्याही कॉन्टॅक्टमध्ये काम करणाऱ्या बुरशीनाशकाचा वापर करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.